बुलढाणा जिल्ह्यातील सोनाळा पोलीस स्टेशनच्या पोलीस पथकाने शस्त्र तस्करी करणाऱ्या मध्य प्रदेशातील चौघांना जेरबंद करीत त्यांच्या ताब्यातून चार गावठी बनावटीचे पिस्टल, सतरा जिवंत काडतुसे, मोटरसायकल असा दोन लाख सतरा हजार तीनशे सत्तर रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी भारसिंग मिसऱ्या खिराडेव, हिरचंद गुमानसिंग उचवारे, दोघे राहणार पाचोरी, तालुका खकनार, जिल्हा बुरहानपूर, आकाश मुरलीधर मेश्राम राहणार करुणानगर बुरहानपूर, संदीप अंतराम डोंगरे राहणार आमगाव, तालुका जिल्हा बालाघाट, मध्य प्रदेश यांना ताब्यात घेत अटक करण्यात आली आहे.
अ, लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मोठ्या प्रमाणात नाकाबंदी, इंटरस्टेट बॉर्डर्सचे नाके, शस्त्र किंवा पैसा इकडून तिकडे जाऊ नये किंवा प्रलोभनांना लोकांना बळी पाडलं जाऊ नये किंवा सुरक्षा राहावी या उद्देशाने आम्ही ठिकठिकाणी नाके लावले आहेत बुलढाणा जिल्ह्यामध्ये. तसंच एम पीचा जो भाग आहे आमच्या बाजूला सोनाळा, जळगाव जामोद पोलीस स्टेशन जे आहे तिथे काल सोनाळा पोलीस स्टेशनचे इन्चार्ज चंद्रकांत पाटील आणि त्यांच्या टीमला इन्फॉर्मेशन मिळाली की दोन संशय संशयित तरुण जंगलामध्ये फिरतात. यांनी जाऊन चेक केलं असता त्यांच्याकडे चार पिस्टल्स, देशी पिस्टल आणि सतरा राऊंड त्यांच्याकडे मिळाले, दोन मोबाईल मिळाले आणि यांना ताब्यात घेऊन नंतर जेव्हा चौकशी पुढे केली तर याच्या संदर्भामध्ये या वस शस्त्रांची खरेदी करायला जे इसम येणार होते त्या इसमांची वाट बघून वेषांतर करून पोलिसांनी ट्रॅप ठेवला आणि तिथे तो ट्रॅप कॅरी आउट केला. तर बालाघाटचे दोन तरुण बालाघाटचे दोन तरुण तेव्हा ताब्यात घेतले जे या चार पिस्टल आणि सतरा राऊंड विकत घ्यायला आलेले होते. तर असा एकूण चार पिस्टल, सतरा राऊंड, दोन मोबाईल आणि एक मोटरसायकल असा टोटल दोन लाख सतरा हजाराच्या आसपासचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. तीन पंचवीस आर्म ॲक्टप्रमाणे गुन्हा दाखल केला, आरोपी ताब्यात आहे, पी सी त्यांची मिळालेली आहे आणि इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असल्यामुळे आणि सुरक्षेच्या दृष्टीने हा हे जे सीझर आहे ते अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तपास सुरू आहे.
सर, यामध्ये आणखी काही आरोपी निष्पन्न होणार आहेत का? काही पुढच्या लिंक्स आहेत का?
यामध्ये आता याचं कनेक्शन्स पचोरी खकनार पोलीस स्टेशन प पचोरी जे खकनार पोलीस स्टेशनमध्ये आहे आमच्या बाजूला एम पीमध्ये, तिथून या वस्तू आल्याच्या आल्याची माहिती आहे आणि याचे जे खरीददार आहेत ते एम पीच्या बालाघाटमधून आल्याची माहिती आहे, ते निष्पन्न झालेलं आहे.